श्री Balumamaच्या नावानं चांग भलं. भक्त हो मित्र हो, दत्त जयंती सव्वीस डिसेंबर पौर्णिमा, या दिवशी दत्त जयंती आणि पौर्णिमा हा दिवस दत्तात्रेयांचा जन्मदिवस मानला जातो. दत्त जयंती दिवशी ही वस्तू दान केल्याने तुमच्या कुंडलीतील बृहस्पती मजबूत होतो. तुमच्या कुंडलीतील बृहस्पती बलवान असले तर खूप फायदा होतो. बृहस्पती बलवान असणे खूप महत्त्वाचे असते. ज्या लोकांच्या कुंडलीत बृहस्पती बलवान असतो तो नेहमी त्यांच्या निर्णयात यशस्वी होतात आणि त्यांना आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या उरत नाहीत. बृहस्पतीच्या प्रगतीमुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. कुंडलीत बृहस्पती कमजोर असेल तर आपल्या जीवनातील काही अडचणी असतील, यामुळे घरात कोणतेही आजारपण असेल, संकटे असतील, कुंडलीत गुरुबल मजबूत नसेल तर यासाठी दत्त जयंतीचा एक चमत्कारिक उपाय करावा लागतो. पद्धतीने केले तर त्याचा प्रभाव हजारो पटीने आपणास वाढलेला दिसतो. भक्तो, या दत्त जयंतीच्या दिवशी पिवळ्या वस्तू दान करा. त्या गरीब लोकांना, गरजू लोकांना द्या, ज्यांना खरोखरच मदतीची गरज आहे. पिवळा रंग बृहस्पतीवर प्रभाव टाकतो. बृहस्पती एक मजबूत रंग आहे, त्यामुळे तुमची कुंडली मजबूत होते. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी पिवळ्या वस्तूचे दान करावे. तुम्ही जरी पिवळे कपडे परिधान करून पिवळ्या वस्तू गरिबांना दिल्या तरी आपल्या कुंडलीतील ग्रहदोष निघून जाऊन गुरुग्रह बलवान होतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या की दान करताना तुम्ही असा विचार करत असाल की मी खूप खर्च केला आहे, पण या दान तुम्हाला फायदा काय होणार आहे, याचा फायदा होणार नक्की तर होणार ना, असे मनात चित्र विचित्र प्रश्न निर्माण करू नका. जे दान करणार ते अगदी निस्वार्थपणे मनात कोणताही संकोच न आणता करा. अनंतकाळ तुमची त्याची परतफेड केली जाईल. तुमच्या कुंडलीतील बृहस्पती बलवान असेल आणि त्याचे परिणाम तुम्हाला अगदी चांगल्या क्षेत्रात यश मिळेल. तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसाय नोकरीमध्ये यश मिळेल.
त्यात तुमची प्रगती होईल, आजारपण घरातून निघून जाईल, प्रत्येक तास त्रासातून मुक्तता होईल, धन सुख वैभव हे अपार मिळत जाईल, घरात प्रगती होईल, तसेच समाजात मान सन्मान मिळेल. याचबरोबर तुम्ही सतत आनंदी राहाल, घर आनंदमय राहील. तुमच्या कुंडलीतील बृहस्पती चांगल्या स्थितीत असल्यामुळे तुम्हाला शक्ती आणि आशीर्वाद मिळेल. श्री गुरुदेव दत्त महाराज पावलो पावली तुम्हाला आशीर्वाद देत राहील. श्री गुरुदेव दत्त महाराजांचा पाऊस आशीर्वाद तुमच्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. यामुळेच या दत्त जयंतीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून पिवळ्या वस्तू दान करा. याचबरोबर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तांच्या तीर्थक्षेत्रापैकी कोणत्याही एका तीर्थक्षेत्राला भेट द्या आणि तिथे साखर, खडीसाखर आणि पेढा हे तिन्ही मिश्रित करून जवळजवळ सव्वा किलो पेढे घेऊन जे जे भाविक दत्तभक्त येतात त्यांना ते निस्वार्थपणे द्या आणि त्यांचा आशीर्वाद मिळवा. या दत्त जयंती दिवशी हा अतिशय चांगला चमत्कारिक उपाय आहे. कोणत्याही दत्त महाराजांच्या जवळच्या ठिकाणी जाऊन कमीत कमी तो शंभर ते कितीही लोकांना तुम्हाला शक्य आहे त्या लोकांना ते प्रसाद स्वरूपात स्वतः द्या. त्यांचा कृपाशीर्वाद आपणास मिळतो आणि दत्त महाराज या दिवशी अनेक पटीने, हजारो पटीने आपणास कृपाशीर्वाद देतात. यामुळे आपल्या सर्व समस्या त्या दिवशीच संपून जातात.